ओम नमः शिवाय.
हो, मग आता
हर हर महादेव.
आता ऐका, आता एवढे देव करायला ऐका हो का, आता हे जे आपले 20-21 देव करायचे आहेत म्हटलं बघा तुम्ही आता एवढा जवळजवळ 2000-2100 किलोमीटर करायचं म्हणलं आता. आणि सगळं खर्चच असतंय की हो. आता इकडं इकडं धर्मशाळा, पुन्हा पाणी, काहीच घेऊ देत नाही ना, बघितलं की सगळं पाण्यापासून आपण पुरवितो ना. बाकी बाकी तर पैसे पैसे बी काही जास्ती नाहीत, सहाच घेतो म्हणलं तुम्हाला. हा. आता काय सांगावं तुम्हाला काय नाही. अहो,
जय गुरुदेव.
बरं जाऊ द्या, जय गुरुदेव. काय करा, जोडीमध्ये 500 कमी देऊन टाका तुम्ही माझ्यातर्फे भेट. नाही हो, तिकीट 7.5 8, 7.5 8 हजार रुपये. हे मला कसं आहे, मला पैसे काढू वाटत नाहीत तर माणसं आहेत. माझा स्वभाव म्हणजे पैशासाठी नाही.